Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही आपली ऐश्वर्या जी आहे ती या सावलीच्या आणि ताराच्या पाठीमागे आलेली असते. तेव्हा इकडे ऐश्वर्या बोलते की मला एक म्हणायचं, अहो तिकडे एवढे ऑफिसमध्ये महत्त्वाची कामं असतात तर ही सावली तुमच्याकडे नेमकं कशासाठी येते, असं पण इकडे ही ऐश्वर्याची आहे ती सावलीसमोर या भैरवीला बोलत असते. तेव्हा भैरवी बोलते की ठीक आहे, अगं तिला माझ्याकडे आल्याशिवाय जमतच नाही, तिला माझी सवय झाली आहे, असं पण ही भैरवी बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे जयंती बोलते की अहो ऐश्वर्या मॅडम, तुम्हाला माहीत आहे का, तुम्हाला जर काही काम असेल तर जाऊ शकता. तेव्हा इकडे ऐश्वर्या बोलते की मला भैरवी वझेंचा रियाज बघायचा आहे, मी तुम्हाला डिस्टर्ब न करता इथेच बसते, असं पण ही भैरवीसमोर ऐश्वर्या बोलत असते. तेवढ्यामध्ये तारा बोलते की ठीक आहे, वहिनींना इथे बसायचे तर बसू दे, आपण रियाज सुरू करू, असं पण ही तारा या आपल्या भैरवीला बोलते. तर भैरवी बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही आमचा रियाज सुरू करतो. त्यावेळेस इकडे सावली बोलते की मी तुमच्या सर्वांसाठी चहा बनवते. तर इकडे भैरवी हो असं बोलते. त्यानंतर इकडे ही आपली सावली आतमध्ये जाते. तर इकडे आपली ऐश्वर्या जी आहे ती आता रियाज बघत असते. जयंतीला खूप टेन्शन आलेलं असतं, ऐश्वर्या तर पाठीमागे असते. आता ही तारा हळूच भैरवीकडे वाकड्या नजरेने बघत असते. तर भैरवी तिच्याकडे हळूच थोडेसे डोळे खुणावत तिला बोलते की तू म्हण आता हळूहळू. तेव्हा इकडे ही तारा जी आहे ती रियाजाला सुरुवात करते आणि ही ऐश्वर्या तिच्याकडे बघतच असते. तेवढ्यामध्ये तारा ही लगेच बोलते की माझे माहेर पंढरी, माझे सासर पंढरी, असा हे जे काही पांडुरंगाचं गाणं आहे हे आपली तारा म्हणत असते. आणि तेवढ्यामध्ये ही सावली जी आहे ती चहा घेऊन येते. ऐश्वर्या लगेच उठते आणि ह्या सावलीसमोर जाऊन उभी राहते. नंतर इकडे ऐश्वर्याला ही सावली चहा देते. तर इकडे ऐश्वर्या बोलते की ठेव तिथे. आता भैरवीसुद्धा हळूच माझे माहेर पंढरी, माझे सासर पंढरी असं गाणं म्हणत असते. आणि तेव्हा ही जयंती वहिनी जी आहे ती या ताराकडे बघत असते आणि पुढे जे काही गाणं असतं ते ही तारा जी आहे ती गाऊ लागते. आणि सावली आता उभं राहून सर्व ऐकत असते. ऐश्वर्यासुद्धा जयंतीकडे बघते. जयंती बोलते की बघा ना किती सुंदर गाणं म्हणते तारा, असं ऐश्वर्याला बोलत असते. ही सावलीसुद्धा बघत असते आणि ताराचं आपलं हे गाणं गायचं सुरू असतं. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती इकडे तिकडे बघते. त्यानंतर इकडे ही तारा जेव्हा गाणं गात असते तेव्हा तिच्या मांडीवरती एक खूप मोठा साऊंड असतो आणि तो साऊंड जो आहे तो तारा आपल्या साडीच्या खाली झाकून घेत असते आणि भैरवी हे सर्व बघत असते. इकडे ही भैरवी जी आहे ती हळूच या ऐश्वर्याकडे वळून बघत असते. मित्रांनो, आता हे जे काही सावलीचं हे गाणं असतं ना हे सर्व त्या साऊंडमध्ये पूर्णपणे सेव्ह केलेलं असतं आणि ही तारा जी आहे ती फक्त होठ हलवण्याचं काम करत असते. दुसरीकडे आता बबलू आणि नील हे दोघे इकडे ऑफिसमध्ये असतात आणि किरण त्यांच्याजवळ असते. इकडे आता सारंग आणि सावली दोघेही बसलेले असतात. आता सावली जी आहे ती सारंगच्या अगदी जवळ बसलेली असते आणि सारंग जो आहे तो सावलीशी छान गप्पा मारत असतो. इकडे सावली आणि आपला सारंग दोघे मस्त गॅलरीमध्ये इतक्या काही दोघे रोमांटिक गप्पा मारत असतात, कारण आता सारंगला खूप दूर जायचं असतं. तेव्हा इकडे सावली बोलते की हो का सारंग सर, तुम्हाला करमेल का हो आता? तेव्हा इकडे सारंग बोलतो की नाही ग सावली, मला नाही करमणार. त्यानंतर इकडे सारंग बोलतो की काय सावली, आज काय काय काम केलं? त्यावर सावली बोलते की अहो काय नाही, तारा मॅडमबरोबर मी रियाजाला गेले होते. मला त्या मॅडमचं एक वाक्य खूप आवडलं बरं का. आपण आपल्या देवावर जशी श्रद्धा ठेवतो ना तशी आपण आपल्या कामावरती ठेवायला पाहिजे, असं पण सावलीची आहे ती या सारंगला बोलत असते. सावली इतकी काही खुश झालेली असते तेव्हा सारंगसुद्धा तिच्याकडे खूप खुश होऊन बघत असतो. इकडे सारंग बोलतो की सावली अगं खरोखर मला तिकडे गेल्यावर खूप बरं वाटलं बरं का, कारण मला प्रामाणिकपणाने काम करायचं होतं. मी एका मॅनेजरला सुद्धा पाठवू शकलो असतो, परंतु ते गाव जे आहे ना त्याला आपण मॉडेल बनवू, म्हणजे बाकीचे गाव जे आहे ती सुद्धा त्यांना फॉलो करतील, असं पण इकडे सारंग आणि सावलीच्या गप्पा सुरू असतात. तर सारंग बोलतो की मला त्या गावी जावं लागणार आहे. तर सारंगला ही सावली बोलते की कधी जाणार आहे तुम्ही? तर इकडे सारंग बोलतो की उद्या किंवा परवा जावं लागेल. आता सावली थोडीशी नाराज होते. सावली बोलते की सारंग सरांना असं अर्जंटली जायचं, हे तिकडे जर गेले तर इथे रियाजाचं काय होईल आणि भैरवीने जो काही माईंनी कार्यक्रम ठेवला आहे ते काय करायचं? आता ही भैरवी माई समजून घेणार नाही, मला माहीत आहे, असं ही भैरवी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ही सावली आणि अमृतावहिनी दोघी किचनमध्ये स्वयंपाक बनवत असतात. तेवढ्यामध्ये ही आपली अमृता विचारते की काय तुम्ही कुठे गेल्या होत्या तिघी? तेव्हा ही ऐश्वर्या आमचा पाठलाग करत होती, असं पण ही सावली आता अमृताला सांगते. त्यानंतर इकडे अमृता बोलते की तिचं काही ना काही नेहमीच असतं, मला एवढंच माहीत आहे आपण सर्वांशी चांगलं वागायचं, देव फळ जे आहे ते आपल्याला नक्की देतो, असं अमृताही सावलीला सांगते. तेवढ्यामध्ये तिलोत्तमा तिथे येते. तिलोत्तमा बोलते की काय मग मीटिंग कशी झाली? तर सावली बोलते की खूप मस्त झाली, अहो मला तर असं झालं की मी एका वेगळ्याच जगात गेले होते. तर तिलोत्तमा बोलते की त्या खूप कौतुक करत होत्या बरं का, खूप छान शिकते, तुमची कंपनी जी आहे ती सावलीच पुढे नेऊ शकते, खरोखर गुड बरं का सावली, अगदी छान, असं म्हणत इकडे आपली तिलोत्तमा सावलीचं कौतुक करते. अमृता बोलते की वाव आई, तुम्ही सावलीचं कौतुक करता. तर तिलोत्तमा हसते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या जी आहे तिने आता हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा इकडे ऐश्वर्या जी आहे ती आता आपल्या मनाशी बोलते की सावलीची जागा जी आहे ती तर आईच्या मनात निर्माण व्हायला लागली, असं पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. तर इकडे सारंग रूममध्ये असतो, सावली तिथे येते. सारंग बोलतो की सावली, मी तुला ह्या अगोदर सांगितलं होतं आपल्याला कोकणात जावं लागेल, मला त्या लोकांशी बोलावंच लागेल, जावं लागेल, तुझी मला गरज आहे, तू येशील का माझ्याबरोबर? असं पण इकडे सारंग जेव्हा सावलीला बोलत असतो तेव्हा सावली बोलते की अहो, माईंनी खूप मोठा कार्यक्रम ठेवला आहे, ताराबरोबर तर मला जावंच लागणार आहे. तेव्हा इकडे सारंग बोलतो की अगं तू इतक्या दिवस खूप भैरवीच्या कार्यक्रमाला गेली, मग यावेळेस जर गेली नाही तर जमणार नाही का, असं पण सारंग या सावलीला बोलतो. तेवढ्यामध्ये बबलू तिथे येतो. बबलू बोलतो की तुम्हाला मॅडमनी बोलवले, चला. तर इकडे सारंग बोलतो की बरं ठीक आहे. त्यानंतर सावली आणि सारंग हे दोघे आता इकडे येतात. तेवढ्यामध्ये भैरवी जी आहे, भैरवी इकडे ह्या तिलोत्तमाच्या घरी येते आणि बोलते की हे बघा, आपल्यामध्ये जे घडलंय ते सोडून द्या, कारण मला एक म्हणायचं आहे, मी तुम्हाला कार्यक्रमांचं निमंत्रण द्यायला आले, असं पण ही भैरवी या आपल्या तिलोत्तमाला बोलत असते. कारण माझ्या ह्या संगीताच्या कारकिर्दीला 35 वर्ष पूर्ण झालेली आहे. ह्या कार्यक्रमामध्ये ही जी काही आमची संगीत परंपरा आहे ही आता ताराच्या हाती सुपूर्त करणार आहे आणि त्यासाठी मी हा कार्यक्रम ठेवलेला आहे, असं पण इकडे ही आपली भैरवीची आई ती सर्वांना सांगते. आमच्या दोघींसाठी आमच्या आयुष्यातील अगदी महत्त्वाचा तो दिवस आहे, असं पण ही भैरवी बोलत असते. आणि ह्या क्षणाचे साक्षीदार कुटुंब म्हणून तुम्ही सर्वांनी यावं अशी माझी मनापासून इच्छा आहे, त्याचंच आमंत्रण जे आहे ते तुम्हाला द्यायला आले, असं पण इकडे ही भैरवी आता ह्या आपल्या सर्वांना बोलत असते. तेवढ्यामध्ये चंद्रकांत काका बोलतात की ठीक आहे, आम्ही येऊ. भैरवी सर्वांना बोलते की तुम्ही सर्वजण यावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा इकडे सारंग बोलतो की अहो भैरवी माई, कोकणामध्ये काहीतरी अर्जंट काम आहे, आम्हाला तिकडे जायचं आहे, असं पण इकडे सारंग या भैरवीला बोलतो. नंतर इकडे भैरवी बोलते की अहो रूपम कॉस्मेटिक एवढी मोठी कंपनी आहे. इकडे तिलोत्तमा बोलते की आता तर आम्ही रिटायरमेंटच घेतली आहे, पोरांच्या कामामध्ये आम्ही काही मदत करतच नाही, असं पण ही तिलोत्तमा बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही तिलोत्तमासमोर भैरवी हात जोडते आणि बोलते की तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं एवढीच माझी तुमच्यासमोर विनंती आहे, तुम्हाला सर्वांना मी आग्रहाचं निमंत्रण देते, असं पण ही भैरवी बोलत असते. पुन्हा भैरवी सावलीला बोलते की सावली तू बघ आता काय करायचं ते, असं पण इकडे ही भैरवी बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही तारा जी आहे ती बोलते की मी मम्माला बाहेर सोडून येते, असं तारा बोलत असते. तर भैरवी, सावली आणि तारा ह्या साईडला येतात. तर भैरवी सावलीला बोलते की काय गं, मला काय तोंडावर पाडायचं ठरवलंस का आणि विसरलीस का तू सर्व? अगं सारंगसारखा श्रीमंत नवरा मिळवला म्हणून तुला श्रीमंतीचा माज आला की काय? तर सावली बोलते की काय बोलताय माई तुम्ही, हे पटतं काय बोलायला? तेव्हा सावली बोलते की प्लीज माई असं बोलू नका. भैरवी बोलते की मी जे सांगेल ते तुला ऐकावंच लागेल. मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.